Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. आज आरवीची इच्छा झाली कुरकुरे खाण्याची, मग म्हटलं चल बाहेरचे कुरकुरे खायचे नाही, मी तुला घरी बनवून देते. एकदम सोप्या पद्धतीने कुरकुरे तयार होतात. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप करू नका. आणि मी इथे एका पातेल्यामध्ये 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता हे याला उकळी येऊ द्यायची छान, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं. 2 वाट्या पाणी घेतलं तर 2 वाट्याच तांदळाचं पीठ घ्यायचं. तर त्यासाठी आपण काय करणार, व्यवस्थित 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी परत तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी का घेतलं कारण याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन वापरणार आहे, म्हणजे ते प्रमाण बरोबर होतं. 2 वाट्या पाणी, 2 वाट्या पीठ. जर तांदळाचं पीठ नसेल तर तांदळाच्या पिठाच्या ऐवजी काय वापरायचं ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशा पद्धतीनं गॅस बंद करायचा नंतर आणि ते थोडंसं हलक्या हातानेच मिक्स करायचं, अबडधोबड काही होत नाही, व्यवस्थित होतात आपले कुरकुरे, छान होतात. आणि एक 5 मिनटं झाकण ठेवायचं जोपर्यंत थंड होत नाही तो. 5 मिनटानंतर काय करायचं, एका ताटाला थोडंसं खाली अगोदर तेल लावून घ्यायचं आणि आपण जे बॅटर बनवले होते, जी खिशी घेतली होती ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची. खूप छान कुरकुरे होतात, नक्की ट्राय करून बघसाल. मी आईच्या घरी आलेली आहे म्हणून हे तुम्हाला किचन वगैरे थोडंसं चेंज दिसत असेल. मग अशा पद्धतीनं मी ते 5 मिनटानंतर एका ताटामध्ये काढून घेतलं, थोडंसं तेल घेतलं हाताला आणि ते छान मळून घ्यायचं, खूप मस्त मळून घ्यायचं. आता त्याचा एकदम छान असा सॉफ्ट डो तयार होतो, खूप मलमल छान असा डो तयार होतो. बघू शकता तुम्ही, खूप व्यवस्थित झालेला आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे गाठ राहता कामा नये. अशा पद्धतीनं छान स्मॅश करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. याला फारसा वेळही नाही लागत, अवघे 10 मिनिटांमध्ये घरी तयार होतात. बघू शकता किती छान असा सॉफ्ट त्याचा डो तयार झाला. आता एक त्याची छोटीशी लाटी घ्यायची हाताला आणि जशी आपले टेडेमेडे कुरकुरे असतात त्या पद्धतीने टेडेमेडे कुरकुरे बनवून घ्यायचे याचे. बघू शकता आता हे बोटावर का बनवायचे, कारण बोटावर बनवायला कुठे जाडे कुठे बारीक अशा पद्धतीने बनतात, म्हणून बोटावर बनवायचे. आणि मुलांना ओळखायला पण येत नाही की हे घरी बनवलेले आहे म्हणून. आणि खायला पण एकदम पौष्टिक घरगुती चांगल्या तेलामध्ये बनवलेले. आता कढईमध्ये तेल घ्यायचं, तेल मध्यम गरम असलं, मीडियम गरम झालं की त्याच्यामध्ये आपले कुरकुरे त्याच्यामध्ये सोडून द्यायचे छोटे छोटे. आता हे आतून एकदम मस्त होतात, पोकळ होतात, खमंग होतात, खुसखुशीत होतात. व्हिडिओ पूर्ण पहा तेव्हा तुम्हाला कळेल की किती छान हे कुरकुरे घरी तयार झालेले आहे. अशा पद्धतीने मी सगळे त्याच्यामध्ये टाकून दिले. सगळे टाकल्यानंतर त्याला थोडंसं खालचे वरी करायचे, कारण म्हणजे त्याची पूर्ण बाजू पूर्ण व्यवस्थित भाजली पाहिजे. अशा पद्धतीनं बघू शकता खूप छान अशा कलर चेंज होईपर्यंत ते परतायचे. त्याचा जेव्हा त्याला थोडासा हलकासा गोल्डन कलर येईल तोपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे ते खमंग होतात. आणि जर तुम्ही लवकर पालटले तर ते खमंग होणार नाही. अशा पद्धतीनं मी सगळे कुरकुरे बनवून घेतले. बघू शकता किती छान झालेले आहे. तर आता या कुरकुऱ्याला बाहेरची टेस्ट येण्यासाठी मी ते 1 चमचा चाट मसाला, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि वरतून टाकायचे, छान असे एन्जॉय करायचे. आता जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही रवा वापरला तरी हे कुरकुरे तशीच टेस्ट येते. अशा पद्धतीने अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. छान मिक्स करून घ्या. आता फोडून दाखवल्यानंतर बघू शकता तुम्ही आतून पण एकदम क्रिस्पी क्रंची होतात. पहा पोकळ तयार झाले छान. Thank you, bye.